छत्रपती शाहू महाराजांनी झीनतुन्निसा बेगमच्या नावाने साताऱ्यात मशीद का बांधली? तुम्ही जर नुकताच आलेला संभाजी महाराजांचा छावा चित्रपट पाहिला असेल तर तुम्ही छावा चित्रपटामध्ये औरंगजेबाच्या मुलीलाही पाहिलं असेल. औरंगजेबाच्या या मुलीचं नाव होतं झीनतुन्निसा. तिला पाहून असं वाटलं असेल की ती इतकी गोंधळलेली का आहे, तिच्या चेहऱ्यावरती कोणतेही हावभाव दिसत नव्हते. मग याचं कारण नेमकं काय होतं? आपल्या बापाच्या ना कोणत्या गोष्टीबद्दल ती आनंदी होती ना दुःखी. तिच्या मनात या गोष्टींबद्दल कोणताही विचार दिसत नाही, कारण झीनतुन्निसा ही मुळातच तशी होती. आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूया की झीनतुन्निसाचं पुढे काय झालं आणि ती मराठ्यांच्या दृष्टीने महत्त्वाची का आहे. औरंगजेबाच्या चार मुली होत्या. पहिली जेबुन्निसा, दुसरी झीनतुन्निसा, तिसरी जुबेदातुन्निसा आणि चौथी तिचं नाव होतं मेहरुन्निसा. या चौघींमध्ये दोघींची माहिती खूप कमी उपलब्ध आहे. जेबुन्निसा ही बंडखोर होती. ती तिच्या बापाच्या अनेक गोष्टींना विरोध करायची. तिला अनेक शास्त्राचा अभ्यास माहीत होता. तसा तिचा खगोलशास्त्राचा अभ्यास होता. ती एक कवयित्री होती. मफकी या नावाने ती कविता लिहायची. परंतु तिच्या कविता व गोष्टी औरंगजेबाला आवडत नव्हत्या, म्हणून औरंगजेबाने तिला कैदेत टाकलं, कारण दिवाने मफकी नावाचा ग्रंथ त्याच्या हाती लागला. छावा चित्रपटात दाखवलेली दुसरी मुलगी झीनतुन्निसाचा जन्म पाच ऑक्टोबर सोळाशे त्रेचाळीसला महाराष्ट्रातल्या छत्रपती संभाजीनगरला म्हणजे पूर्वीच्या औरंगाबादला झाला. कारण तेव्हा औरंगजेब दख्खनचा सुभेदार होता आणि तो औरंगाबादला राहायचा. औरंगजेबाची पत्नी दिलबस बानो ही झीनतुन्निसाची आई. झीनतुन्निसा आपल्या वयाची साधारण पहिली चाळीस वर्षे दिल्ली आणि दिल्लीच्या आजूबाजूच्या परिसरात राहिली. त्यानंतर सोळाशे एक्क्याऐंशी साली औरंगजेब जेव्हा दक्षिणेच्या मोहिमेवर आला तेव्हा पहिल्यांदा झीनतुन्निसाने दिल्ली सोडली आणि ती दक्षिणेच्या दिशेने निघाली. मुघल दरबारात बादशाह बेगम हे अत्यंत महत्त्वाचे पद असायचं. अनेक वेळेला हे पद अर्थातच बादशहाच्या पत्नीकडे असायचं, जसं की शहाजहानच्या काळात मुमताज किंवा जहांगीरच्या काळात नूरजहान. तसंच पण औरंगजेबाच्या सुरुवातीच्या काळात हे पद औरंगजेबाची बहीण असणाऱ्या जहानाराकडे होतं. जहानारा नंतर औरंगजेबाने हे पद आपल्या मुलीला म्हणजे झीनतुन्निसाला दिलं. झीनतुन्निसा ही औरंगजेबाच्या म्हणण्याप्रमाणे वागणारी, बंडखोर नसलेली, स्वभावाने शांत आणि आपल्या वडिलांच्यावर प्रेम असणारी अशी मुलगी होती. त्यामुळे झीनतुन्निसा ही औरंगजेबाच्या मृत्यूपर्यंत बादशाह बेगम या पदावर राहिली.
झीनतुन्निसाचा मराठ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचा भाग कसा येतो तेव्हा जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी येसुबाई आणि त्यांचा मुलगा युवराज शाहू हे दोघेही औरंगजेबाच्या कैदेत पडतात. म्हणजेच रायगडाचा पडाव झाल्यानंतर सोळाशे एकोणनव्वद साली जेव्हा येसुबाई आणि युवराज शाहू औरंगजेबाच्या कैदेत गेले त्यावेळी झीनतुन्निसांनी महाराणी येसुबाईंना आणि युवराज शाहूंना कैदेत फार सांभाळून घेतले. त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा टोकाचा अन्याय किंवा अत्याचार झाला नाही. शाहू महाराजांना जेव्हा कैद झाली तेव्हा ते फक्त सात वर्षाचे होते. त्यामुळे या सात वर्षाच्या लहान मुलाला, सात वर्षाच्या छत्रपती संभाजी राजांच्या मुलाला झीनतुन्निसाने आपल्या मुलाप्रमाणे सांभाळलं आणि खूप सांभाळून घेतलं, त्यांची विशेष काळजी घेतली. औरंगजेब अत्यंत क्रूर होता. त्यानं अत्यंत क्रूर निर्णयही घेतले, अनेकांच्या हत्या केल्या, छत्रपती संभाजी महाराजांचीही हत्या केली. त्यानंतर मराठ्यांच्यावर शेवटच्या क्षणापर्यंत हल्ले करून मराठ्यांना संपवण्याचा प्रयत्न केला. या संपूर्ण काळात झीनतुन्निसा जरी औरंगजेबाच्या सोबत असली तरी तिच्या मताचा किंवा तिला जे काही वाटतं त्याचा औरंगजेबाच्या निर्णयावर कोणताही परिणाम होणार नव्हता. कारण औरंगजेब हा सर्वेसर्वा होता. तो म्हातारा असला तरी सगळी सत्ता त्याने आपल्या हातात राखून ठेवली होती. त्यामुळे झीनतुन्निसा ही नेहमी गोंधळलेली दिसायची, कारण ती स्वतः तितकी क्रूर नव्हती. तिला प्रत्येक वेळी आपल्या बापाचे निर्णय पटतच असत असं नाही, पण तरी देखील ते सगळं पाहणं तिच्यासाठी भाग होतं. त्यासाठी अखेर वीस फेब्रुवारी सतराशे सातला औरंगजेबाचा महाराष्ट्राच्या मातीतच मृत्यू झाला. त्यानंतर एक प्रकारे बादशाह बेगम या पदावरून झीनतुन्निसा मुक्त झाली. अर्थात तिला कोणी काही केलं नाही. त्यानंतर ती जवळजवळ चौदा वर्षे जिवंत होती, परंतु मुघल साम्राज्याची होणारी पडझड ती रोखू शकली नाही. औरंगजेबाच्या मुलांच्या पैकी कामबख्श नावाच्या मुलाला झीनतुन्निसाचा पाठिंबा होता, पण वारसा युद्धात हा कामबख्श बहादूर शाहकडून मारला गेल्यामुळे ती काही विशेष करू शकली नाही. दिल्लीच्या लाल किल्ल्यापासून जवळच असणाऱ्या दर्यागंज या भागात तिने उभे केलेली एक मस्जिद, तिचं नाव आहे झीनतुल मस्जिद, जी आजही उभी आहे. ही मशीद तिने आपल्या बापाकडून हुंड्याच्या रक्कम घेऊन बांधली असं म्हणतात. तिने अनेक विश्रांतीगृह, धर्मशाळा देखील बांधल्या, त्या देखील आपलं अस्तित्व टिकून आहेत. झीनतुन्निसाचं लग्न झालं नव्हतं, कारण मुघल बादशाह आपल्या मुलींचे लग्न करत नसत, कारण मुघलांच्या ती प्रथा नव्हती. झीनतुन्निसाची एक आठवण महाराष्ट्रात देखील आहे. आता म्हटल्याप्रमाणे शाहू महाराज सात वर्षाचे असल्यापासून औरंगजेबाच्या कैदेत असताना शाहू महाराजांचा अत्यंत चांगल्या पद्धतीने सांभाळ झीनतुन्निसाने केला होता.
त्यांच्यावरती अत्याचार होऊ दिले नाही, त्यांचे धर्मांतर होऊ दिले नाही, त्यांची सुरक्षा केली गेली. या कारणासाठी झीनतुन्निसाच्या मृत्यूनंतर म्हणजेच सतराशे एकवीस सालानंतर सातारच्या शाहू महाराजांनी म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या मुलानं साताऱ्यात एक बेगम मशीद नावाचे एक मशीद बांधली. अर्थातच ती मस्जिद झीनतुन्निसाच्या नावाने बांधली गेली. या मशिदीचं जरी तेव्हाचं खरं शाहू महाराजांनी केलेलं बांधकाम शिल्लक नसलं तरी त्या बांधकामाची ज्योती शिल्लक आहेत आणि जी मस्जिद आहे त्या जागी बेगम मशीद नावाची नवी मशीद नव्याने पुन्हा बांधलेली आज देखील साताऱ्यात आहे. सातारकरांनी जरूर कमेंट करून सांगा की बेगम मस्जिद साताऱ्यात आहे का आणि ती कुठे आहे. सात मे सतराशे एकवीसला दिल्लीतच या झीनतुन्निसाचा मृत्यू झाला. तिचे दफन तिनंच बांधलेल्या झीनत उल मस्जिदच्या आसपास आवारात करण्यात आलं.